अकोल्यातील तेल्हारा परिसरातून अल्पवयीन मुलीचे अपहरण करणाऱ्या कीर्तनकाराला एलसीबी अकोला पथकाने पुण्यातून अटक केली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून आरोपीला पोलीस कोठडीत देण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा पोलीस ठाणे हद्दीतील अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी खळबळजनक माहिती समोर आली आहे. प्रदीप दामोदर लासूरकार या कीर्तनकाराने गावातील धार्मिक सप्ताहात कीर्तनासाठी येताना पीडित मुलीशी ओळख वाढवली आणि तिला फूस लावून पळवून नेले. दिनांक एकोणीस जुलै रोजी ही मुलगी बेपत्ता झाल्यानंतर तिच्या पालकांनी पोलिसांकडे धाव घेतली. मात्र तपासात काहीच धागेदोरे सापडले नाहीत. त्यामुळे पीडितेच्या कुटुंबाने पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याकडे मदतीची विनंती केली. त्यानंतर एलसीबी प्रमुख शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक गठीत करण्यात आले. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी प्रदीप पुणे जिल्ह्यातील रांजणगाव एम I D C येथे असल्याचे निष्पन्न झाले. एलसीबी पथकाने तात्काळ छापा टाकत आरोपीला अटक केली आणि पीडित मुलीची सुटका केली. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून त्याच्यावर पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईत एलसीबीचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके आणि त्यांच्या टीमने महत्त्वाची भूमिका बजावली असून जिल्ह्यातील नागरिकांत या कारवाईमुळे विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.